डॉक्टरांना देवाची उपमा दिली जाते, कारण रुग्ण आजारी पडला की त्याला वाचविण्याचे काम डॉक्टरांच्या हातात असते आणि जे डॉक्टर्स निस्वार्थपणे अविरत रुग्णांची सेवा करतात ते खरोखरच देवदूत असतात. आणि अशा डॉक्टरांचा सन्मान व्हावा या उद्देशाने इंडियन मेडिकल असोसिएशन नाशिक रोड शाखेच्या वतीने डॉक्टर्स डे निमित्त अविरत आरोग्य सेवा व समाजसेवेचे व्रत घेणाऱ्या डॉक्टरांचा सन्मान करण्यात आला. चौदा जुलैला मानवता क्युरी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर राज नगरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मान सोहळा पार पडला. सन्मानार्थी डॉक्टर गणेश प्रसाद जैन, डॉक्टर विजया भादुपोते, डॉक्टर उन्मेष पत्की, डॉक्टर राकेश कनोजिया, डॉक्टर सुरेश उपलवार यांचा समावेश आहे. याप्रसंगी I M A Nashik road शाखेचे अध्यक्ष डॉक्टर सारंग दराडे, डॉक्टर रमेश घाडगे, डॉक्टर सुनील पाटील व I M A Nashik road शाखेचे इतर डॉक्टर सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी doctor Sarang Darade, Indian medical association Nashik road शाखेचा अध्यक्ष आहे. आज दिनांक चौदा जुलै रोजी आम्ही डॉक्टर्स डे निमित्ताने काही आमचे ज्येष्ठ डॉक्टर आहेत असोसिएशनचं, त्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला आहे. यामध्ये अ, काही जे सिनियर डॉक्टर्स आहेत अ, त्यांचं अ, ह्या आमच्या असोसिएशनसाठी, समाजासाठी आणि रुग्णांसाठी जे योगदान आहे त्याचे त्याच्या स्मरणार्थ त्यांचा आम्ही सत्कार करत आहोत. यापूर्वी आम्ही इथे एक सी एम ई, ज्याला आपण कंटिन्यू मेडिकल एज्युकेशन म्हणतो, ते अद्ययावत तंत्रज्ञान आमच्या डॉक्टरांना अ, उपलब्ध करून देण्यासाठी ते आयोजन केलं आहे आणि हा कार्यक्रम एकत्रितरित्या ठेवून अ, सर्वांना याचा लाभ व्हावा ह्याचा आमचा उद्देश आहे. आणि असेच कार्यक्रम आम्ही दरवर्षी डॉक्टर्स डे निमित्त आयोजित करत असतो. यामधून एक नवीन पिढी आहे डॉक्टरांची, त्यांना पूर्वीच्या डॉक्टरांचे अनुभव, त्यांचा संघर्ष याच्याबद्दल माहिती मिळते आणि त्यानुसार त्यांना त्यांच्या अ, सारखं कार्य करण्याची एक स्फूर्ती मिळते, म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही जे सत्कार मूर्ती आहेत त्यांचे अ, जे आमचे सिनियर सदस्य, जे आमच्या असोसिएशनचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत डॉक्टर गणेश प्रसाद जैन, तसेच माजी अध्यक्षा डॉक्टर विजया भादुपोते मॅडम, डॉक्टर उन्मेष पत्की सर, असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर आर सी कनोजिया सर व डॉक्टर सुरेश उपलवार सर, या सर्वांचा आम्ही आज इथे सत्कार करणार आहोत. कथा आज ते सांगतील. त्यांचा जो आम्ही सन्मान करत आहोत हा एक असा कौटुंबिक सोहळा म्हणून त्याला एक ते स्वरूप आहे आणि यानुसार ही जी नवीन पिढी आहे त्यांच्यासाठी त्यांना नक्कीच ती मार्गदर्शक ठरेल याची मला अ, खात्री आहे. धन्यवाद.